चिरव्हा येथे गुरुवारला जनजागृतीपर भव्य सेवक संमेलन. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ अंतर्गत उच्च प्राथमिक शाळा चिरव्हा येथे गुरुवारला दिनांक 25 रोजी मानव धर्माचे संस्थापक व आमचे प्रेरणास्त्रोत महान त्यागी बाबा जुमदेवजी मंडळाचे अध्यक्ष रवींद्र गायधने व उद्घाटक संचालक तापेश्वर वैद्य यांच्या उपस्थितीत होत आहे. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर अंतर्गत दुःखी कष्टी व अज्ञानी मानवास भगवंत प्राप्तीचा व निष्काम भावनेने परिचय करून सुखमय जीवन जगण्यास प्रेरित करणारे, अंधश्रद्धा व वाईट व्यसनातून मुक्त करून सुखी जीवन जगण्याची प्रेरणा देणारे मानवधर्माचे संस्थापक व निष्काम कर्मयोगी महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या शिकवणीप्रमाणे जनजागृतीकरिता भव्य सेवक संमेलन चिरव्हा येथे होत आहे. चिरव्हा मार्गदर्शक सुधाकरजी वंजारी यांच्या निवासस्थानी सकाळी 7 वाजता हवनकार्य, सकाळी 8:30ला शोभायात्रा, भव्य संमेलनाचे उद्घाटन व स्वागत दुपारी 12:30 वाजता, चर्चा बैठक दुपारी 1 वाजता, स्नेहभोजन 4 वाजता, सायंकाळी भजन व नाटक कार्यक्रम आयोजित केले आहेत. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर अंतर्गत आवाहन करण्यात आले आहे की जास्तीत जास्त सेवकांनी सेवक संमेलनाचा लाभ घ्यावा. CT India News साठी नागपूर जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.